वर्धेतील तळेगाव येथील शिक्षक कॉलनीमध्ये राहणारी सात वर्षीय चिमुकलीला चॉकलेट व आईस्क्रीमचे आमिष देऊन अपहरण करण्याचा प्रयत्न केला असता चिमुकलीच्या सतर्कतेमुळे अपहरणाचा डाव फसला. अज्ञात युवती अंदाजे वय वीस ते बावीस सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान शिक्षक कॉलनीमध्ये शिरली व त्यावेळेतच कॉलनीतील रहिवासी कुमारी लक्ष्मी प्रवीण करोले हिचे घरातील पाळीव श्वान हरवल्यामुळे ती त्याचा शोध घेत होती. अशातच ती अज्ञात युवती तिच्या जवळ आली व तुझे नाव काय असे विचारले व चिमुकलीस चॉकलेट आणि आईस्क्रीमचे आमिष दिले व तू माझ्यासोबतच थांब असे म्हणत त्या युवतीने तेथून कोणाला तरी फोन लावला. पण वेळीच त्या चिमुकलीने प्रसंगावधान व समयसूचकता दाखवीत त्या अज्ञात मुलीच्या हाताला जोरात फटका देऊन ती तिथून पळून गेली व घरी येताच घडलेली हकीकत सांगितली.
एक दीदी मला माझ्या मॅमच्या घरापासून दिसली होती. तिने मला आवाज दिला आणि विचारलं, माझ्या पुढच्या घरी किती दीदी राहते? म्हटलं तीन. तर ती म्हणे नाव सांग. मी सांगितलं गुंजन, धनू, राधा. ते म्हणे मला राधा दीदीकडे ने म्हणे, आणि तिथून राधा दीदी माझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणे नर्सरीची. आणि तिथून तिने गजानन महाराजचं मंदिर विचारलं राधा दीदीला आणि मला तिकडे नेलं. आणि मग मला तिने कोणाला तरी फोन लावला, खूप हळू आवाजात बोलली, मला काहीच नाही ऐकू आलं. आणि मग तिथून फोन झाल्यावर मी जेव्हा पळत आली गेटापाशी, ते अंदरून गेटाची कडी लागली होती. तर ती म्हण ती मी म्हटलं मला इकडून माझ्या घरी जाऊ दे आता. तर तिने मला ब्रेकरपाशी थांबवलं आणि माझा हात टाईट पकडला आणि चॉकलेट आईस्क्रीम खाते काय म्हणे. आणि नंतर फोनवर काहीतरी बोलली आणि का की मला फक्त एवढंच ऐकू आलं. आणि तिथून मी ते दोनदा झटके दिले तरी तिने हात नाही सोडला. तिसऱ्या दिवस तिसऱ्या वेळा जेव्हा मी तिला झटका दिला तेव्हा ती आ करून चिल्लावली आणि मग मी धावत येऊन गेली.
ही सर्व घटना कॉलनीतील लागलेल्या वेगवेगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली व या गुन्ह्याची नोंद तळेगाव पोलिसांनी केली असून पुढील तपास तळेगाव पोलीस करीत आहे.
दिनांक अकरा पाच दोन हजार बावीसला पोलीस स्टेशन तळेगाव येथे श्री प्रवीण कृष्णराव करोले, राहणार तळेगाव, यांनी याबाबत तक्रार दिली की दिनांक नऊ पाच दोन हजार बावीसला त्यांची मुलगी नामे लक्ष्मी ही घरी हजर असताना कुठल्या तरी एक वीस ते बावीस वर्षाच्या अज्ञात मुलीने तिला गजानन मंदिर कुठे आहे ह्या बहाण्याने विचारून तिला आपल्याबरोबर घेऊन गेली आणि काही अंतर गेल्यानंतर ती एका एका ठिकाणी त्या मंदिरापासून काही अंतरावर आल्यानंतर ती कुठल्या तरी अज्ञात व्यक्तीला जेव्हा कॉल करत होती तेव्हा त्या मुलीला म्हणजे लक्ष्मीला काहीतरी संशय आला. त्यावरून तिने तिला झट त्या मुलीचा हात झटकला आणि घरी आली. त्याबाबत तिने आपल्या वडिलांना, आपल्या फिर्यादीला याबाबतची माहिती दिली असता त्यांनी सदर घटनेबाबत आजूबाजूला शहानिशा केली आणि त्याबाबतची पोलीस स्टेशनला तक्रार दिली असता आपण अ, कलम तीनशे त्रेसष्ट पाचशे अकराप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास आपण करीत आहोत.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.